नमस्कार मंडळी, बघा शिवार कसा आला आपला मस्त पैकी. हे बघा पाण्यानं कसं गेलंय, पाणी इतकं लागलंय बघा. गाय चारायली इकडे बघू शकता, पाठवणाला आणली आज चारायला. हे बघा पिवळं चटूक झालंय सगळं. बघा इकडं समोरचं तिकडं पोडीचं काय सगळं पाणीच लागलंय लवण असल्यामुळं. ह्या इथल्या हिरीला लय पाणी येतंय, म्हणजे पाऊस जास्त आल्यावर पाणी इकडं खाली उतारामुळं फुटतंय खाली, त्याच्यामुळे इकडं सगळे काय पिवळं चुटूक झाले सगळे शेत. हे सोयाबीनसुद्धा बघा अजून पिवळी चुटूक आहे इथं बघू शकता. हे पाणी पण साचलेलं आहे अजून. आपण आलो होतो गाय चारण्यासाठी. हे बघा आपले सोयाबीन दिसतंय. हे सोयाबीन कसं आलंय सांगा कमेंट करून. टकाटकमध्ये आलंय बरं का, मस्तपैकी पातळ झाले पण चांगलं झालंय. शेंगा पण चांगल्या आहेत हा. आणि ही गाय आपली इकडं बघा चारायला लागली इथं. वारं भरपूर सुटलंय, काय सांगायचं तुम्हाला. बघा गाय जा खायला लागली, एक घंटा चारलं की तिच्या कामापुरतं होतंय. आणि तुमच्याकडं पाऊस पाणी कसं आहे सांगा. तसं तर पाऊस पाणी सगळीकडंच चांगलं झालं आहे बरं का. आणि पूर पण भरपूर ठिकाणी आले, म्हणजे पूर म्हणजे कसं हे भरपूर नुकसानी झाल्या शेतकऱ्याच्या. अक्षरशः पिकं वाहून गेले कोणाकोणाचे, कोणाच्या घरात पाणी शिरलं, कोणाचं काही घर पडले, काय झाले, भरपूर नुकसानी झालेत. आमच्या इकडं तसं काही नाही, परंतु पाणी भरपूर झाले, वाहून काही गेलेलं नाही, परंतु पिकं थोडे पाण्यानं पिवळे पडलेत. बाकी नाही काही आमच्याकडे नुकसान. तर तुमच्याकडे काय नुकसान झाले ते कमेंट करून नक्की कळवा मित्रांनो. ही आपला बघा शिवार या पद्धतीने या वर्षीचा शिवार आहे आपला. सगळी सोयाबीनच सोयाबीन आहे, कापसाचं एक बीसुद्धा नाही. फक्त कुठं तरी असं बघू शकता इथे एक फक्त एवढंच तुकडे आणि बाकी मग ही सगळं दिसते. हे सगळा शिवार आपला सोयाबीनचाच शिवार आहे मित्रांनो, बघू शकता ह्या पद्धतीने. आणि पाठीमागं दिसते ती कांदे तर एक थोडेसे एक टक्का प्रमाणामध्ये असतील आणि एक टक्का कापूस आणि बाकी अठ्ठ्याण्णव टक्के आपली सोयाबीनच सगळी शे- आपल्या शिवारामध्ये सगळ्या बघा ह्या पद्धतीने आली आपली. हे बघा कुत्रा आपला आला इकडं आपल्यासोबत. तर चला भेटू दुसऱ्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत रामकृष्ण हरी.